मित्रांनो, लय मोठा विषय झालाय, मोठा म्हणजे लय मोठा विषय झालाय. मित्रांनो हे बघा, ए, मित्रांनो आता आम्ही कोमाटला फाट्यावरती आलोय आणि हे बघा गणपती बाप्पाचं मंदिर. बघा दिसतोय केवढं मोठं गणपती बाप्पा आहे. हा बघा, कसं आहे कोकण.
जाण्यापेक्षा आहे ना, आपला आपल्या हिशोबाने जाऊया.
हा
तर मॅप लावलेला आहे. एक मोबाईल एका हातात ठेव, नीट ठेव.
चल. हा
अं,
मित्रांनो हे बघा आता चाललोय आम्ही. फुल फुल ट्रॅफिक आहे, प्रमाणाच्या बाहेर ट्रॅफिक होतो मागाशी.
काय
आणि त्याच्यानंतर ना काय मी आम्ही इथं थोडं पुढे आल्यानंतर आता ट्रॅफिक रिकामं झालंय. मागं खूप ट्रॅफिक होतं. बघा मागची गर्दी चांगलीच आहे. लोणावळ्याच्या बाजूला लय ट्रॅफिक असतं. ताम्हिणी मार्गे आले की तिकडनं नुसते खड्डे खा अख्खा रस्ता खराब आहे, रस्ता प्रमाणाच्या. आणि लोणावळ्याच्या बाजूने ट्रॅफिक, जायचं जायचं कुठं तुम्हीच सांगा आता. पण ताम्हिणी मार्गे आलं की जरा व्ह्यू बघायचा लय भारी बघायला भेटतात. इकडनं काहीच नाही असं, म्हणजे आहे थोडेफार व्ह्यू इकडनं, ताम्हिणी घाट दिसतो इकडनं, बाकी काही नाही. माझ्या तरी ते खूप पण इथं अवघडले सगळेजण, सगळ्यांना कंटाळा आलाय. ए टू झेड जेवढे आम्ही जण आहेत ना सगळ्यांना कंटाळा आलाय. आणि हे बघा आता रस्ता बऱ्यापैकी झाला, रिका बराच झाला रिकामा, काय नाही एवढं. थोडीशी हलकीशी अशी थंडी वाजायला लागली हलकीशी. आता थोडं पुढे गेलो ना जरा थोडी अजून संध्याकाळ झाली, आता बघ किती वाजले, आणि आम्हाला जायला अजून दोन तास सहा मिनिट आहेत. एकोणऐंशी किलोमीटरचा रस्ता आहे आमचा अजून वारजे माळवाडी. आता बघू हे समोरचा डोंगर बघ कसला भारी दिसतोय. समोर समोर बघितलं ना की प्रत्येक गोष्ट लय भारी दिसते.
मोबाईल नीट ठेव माझा, त्या नादात पाडशील ना, जाम धर.
हाय हाय हातातच आहे. हा बघा आता रस्त्याचा व्ह्यू बघा त्यावर तुम्ही. त्या दिवशी आम्ही म्हणजे काल तामिनीवरून आम्ही जेव्हा आलतो ना त्यावेळेस ट्रकचा लय मोठा ॲक्सिडेंट झाला होता. तुम्हाला काही दाखवता आलं नाही कारण की नेमका माझा फोन बंद होता, त्यामुळे मी काय पटकन शूटिंग करतच आली नाही. आमची गाडी सु सुद्धा फुल स्पीडमध्ये होती, गाडी पण थांबवता नाही आली कारण की माग गाडी थांबली की पण मागच्या गाड्यांना विषय होणार नाही का, त्यामुळं. बाकी व्ह्यू बघा तुम्ही इकडचा डोंगर.
आपलं आता कसं निवांत चाललोय आम्ही आता घाट. आणि मित्रांनो आता घाट चालू झालाय घाट. आता बघा तुम्ही, मजा खूप येते, कारण की संध्याकाळची तुम्हाला पण माहिती आहे घाटामध्ये किती मजा येते गाडी चालवायला.
जाऊ दे, जाऊ दे.
हा बघा, हा बघा ओव्हरटेक कसं आहे. हा हा लोणावळ्याचा घाट आहे, लोणावळ्याचा. एक नंबर, एक नंबर. हे बघा काय मजा आहे ना. ढग बघा कसले भारी झाले, ढग कसले भारी झाले, अख्खाच्या अख्खा ऑरेंज. आले राजू बघा, लय का झोपवतोय. हा मित्रांनो, संध्या बघा केवढी संध्याकाळ झाली आहे. म्हणजे एवढी नाही झाली, पण इथं लय अंधार वाटतंय जरा.
जंगलामुळं
कसं आहे मजा येते नुसतं घाटात, ते पण आम्ही आता अंधारामध्ये घाट चढाय घेतलाय.
जंगलामुळं अंधार पडला आहे. जंगलामुळे अंधार पडला आहे.
हा जंगलामुळे अंधार पडलाय. आणि हा बघा टेम्पो बघा, टेम्पो बघा कसा चढतोय का, चढतोय का त्याला चढता येतंय का बघा. घाटामध्ये पोलीस थांबले होते घाटामध्ये आता, नुसतं पकडा पकडी अशी.
हा.
आयो एवढ्या घाटावरती हा एवढा मोठा पूल कसा काय बांधला असेल.
बघ, हे बरोबर दाखवतंय का त्याच्यात? ए अवनी,
बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे चल.
कसल्या गाडी स्पीड नेत रे. न्यूट्रल.
न्यूट्रल झाले, न्यूट्रल. कुठं राईट का?
हा सरळ सरळ इकडनंच आहे.
हा, वरतून का खालून? बघ त्याच्यात.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. जब तक है तेरी है मेरी. मित्रांनो काय व्ह्यू आहे बघा, अख्खा महारा महाराष्ट्र दिसतंय, महाराष्ट्र.
दोन मिनिटासाठी बघाय भेटलं पण मजा आली.
अरे बॉम्बे हायवे का? टू व्हीलर दिसा नाही काही. मुंबई हायवे काय चुकलं का आपण?
हे बघ, अरे हा हे बघ ती गाडी आली मागनं.
बरोबर आहे. हे आपलीच आहे, हे आपलीच आहे.
अरे लय टू व्हीलर ते. चल राजू अक्का.
जायचं का का थांबायचं आहे?
मित्रांनो हे बघा, ए लाईट लागली एकदाची, आता मजा येणार चालवायला. हे बघा सगळ्या हायवे हा, हे बघा हायवे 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 ते ट्रक. हे बघा अख्ख्याच्या अख्ख्या लाईट लागल्यात अख्ख्या. ते डोंगर बघ कसं भारी दिसतंय. मित्रांनो लय मोठा विषय झालाय, मोठा म्हणजे लय मोठा विषय झालाय. आम्ही रॉंग साईडने चाललो होतो बॉ बॉम्बे एक्सप्रेस हायवेनी, पण काय कारण की सहा किलोमीटर वर लेफ्टला घ्यायचं, राईटला घ्यायचं सॉरी. आणि हे बघा इकडनं आता आम्ही इकडनं इकडनं
हो इकडं
हे थांब थांब त्यांच्यासाठी थांब. आता इथं का नो एंट्री परत?
जाऊ द्या, जाऊ द्या सर. लोणावळा.
मित्रांनो हे बघा आम्ही इथं बघा नो एंट्री आणि आम्ही इकडनं गेलोय ह्या रस्त्याने. आता परत आम्हाला अख्खं घाटातनं आम्ही इकडं चढ चढ वरती आलो ह्या रस्त्याने. तर चला आता
हा नाही नाही बरोबर आहे, चल.
असा विषय लय मोठा विषय झाला आमच्यासोबत. आता झालं सगळं सॉल्व्ह झालं. आम्हाला वाटत होतं की रॉंग साईडने घातली तर तेवढ्या मोठ्या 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 बशी इकडनं येत होत्या ना, थांब थांबत पण नव्हत्या त्या बस, त्यांचा ब्रेक पण नव्हता लागत. आणि यांनी का आमच्यासाठी बंद केले काय माहिती, म्हणजे टू व्हीलरवाल्यासाठी. बघू असं काय ना काहीतरी त्यांचं. बाकी चाललोय आम्ही आता चला सर. आता लोणावळ्या घाटामध्ये काय बघा आता टू व्हीलर दिसायला लागल्या, तिथे एक पण टू व्हीलर नव्हती. आणि सहा किलोमीटर वरती म्हणतात की तिकडनं खाप लेफ्टला वळायचं खाल्लं. बरं झालं आम्ही मागं आलो. तिकडनं जर पकडलं असतं ना ती तीन गाड्यांना आम्हाला चांगलेच दोन दोन हजार रुपयाचे तरी टाकले असते त्यांनी. बघा गाडी कसली फास्ट आली.
मित्रांनो या बघा कसलं आहे पुणे शहर.
हा, ब्राइटनेस हो, ब्राइटनेस ब्राइटनेस वाढव, ब्राइटनेस.
हा कसलं भारी वाटतंय ना बघायला. समोरनं शप्पथ सांगतो एवढं भारी वाटतंय ना, एक नंबर. हे बघा अख्खं तिकडचं पण दिसतंय, इकडं पण बघा, एक नंबर आहे. चला मित्रांनो लोणावळ्यामध्ये आलोय आम्ही आत्ता आणि इथं चिक्की फेमस आहे लोणावळ्याची. चिक्की घेतोय पहिले, जरा बघतोय जरा नाही का काय आवडतंय काय नाही.
काय आवडतंय तुला?
बघू ना आता काय आवडतंय
घे ना काहीतरी चांगलं.
बघू.
इकडे इकडे स्वस्तात मस्त पाहिजे तुला.
हा शंभरच्या आतमध्ये, शंभर.
मग इकडे इकडे
हे बघा चॉकलेट पण आहे.
रोज आहे, स्ट्रॉबेरी आहे, बरेचसे काय काय आहेत. मॉकटेल्स जे मिळतात ना, मॉकटेल्सला माल आपल्याकडनं जातो.
हे कितीला आहे? हे फोर्टी फाय रुपीजला आहे बघा, फोर्टी फाय रुपीज.
इथे मॉकटेल्स
कोण आहे बारकी पोरगी?
हे जे मॉकटेल्स आहेत ना,
अजून हे काय एकशे पंचावन्न रुपयाला चॉकलेट आहे हे. अजून लेस बीज आहे, हे लेस तर नको आपल्याला.
पैसे नाही दिले पोरांना म्हणतात.
अजून चिक्की इथं हे काय,
कितीला आहे पॅकेट?
हे बघा वेगळ्या प्रकारची चिक्की आहे जरा नाही. ही बघा केवढी जाडीला पण आहे. हे पण चॉकलेट, हे पण पन्नास रुपयाला चॉकलेट आहे बघा.
काय
मित्रांनो आता मी गोराणेश्वरच्या अलीकडे जरा, गोराणेश्वरचं मंदिर माहिती असेल तुम्हाला महादेवाचं.
म्हटले वाटत.
हा मित्रांनो आता आम्ही कोंबाटल फाट्यावरती आलोय आणि हे बघा गणपती बाप्पाचं मंदिर. बघा दिसतोय केवढं मोठं गणपती बाप्पा आहे. बघा हे बघा गणपती बाप्पा एक नंबर आहेत ना, दिसायला खूप भारी वाटते. तुम्हाला एवढे व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल, थोडासा अंधार खूप झाला त्यामुळे. आणि समोरच टोल नाका आहे बघा आणि इथे गणपती बाप्पा.
हा कॅश आला. तर मित्रांनो, जास्त काय शूटिंग काढता नाही आली, कारण की फोन पण चार्जिंग नव्हता. आता गाडीला फोन चार्जिंगला लावला होता मी आणि चार्जिंग झाली फोनला. आता चा आता आलोय आम्ही जवळपास ती चाळीस पन्नास किलोमीटर राहिला असेल नाही का. आता किती किलोमीटर झाले? पन्नास किलोमीटर राहिले अजून तरी. डायरेक्ट घराचा मॅप टाकलाय आम्ही. आता चा पोहोचलं की तुम्हाला आता दाखवतो अजून पुढं. चहा घ्या, चहा प्यायला आणि मग अशा आम्ही जे शे आणि शेवटपर्यंत मग नंतर फक्त मग आम्ही चिक्की घ्यायला थांबलो होतो. चिक्की घेतली आणि सरळ निघालो. शेव आता घरा पोहोचलं की नाही तुम्हाला आता हे दाखवतो. बाकी काय व्ह्यू व्ह्यू दाखवतो आधी मध्ये जरा. ट्रॅफिक खूप होती, त्यामुळे लय लेट झाला आम्हाला घरी यायला. आता कमीत कमी अजून नाही का आठ आठ वाजता नऊ तरी वाजल मला घरी जायला. अजून पुढचं पुढं आम्ही बॅग बिग आहेत, कंटाळा आलाय. प्रत्येकाकडे बॅग आहे, त्यामुळे नाही का अख्खा अंग दुखायला लागलंय, अख्खं पाठ दुखायला लागली. मी तर पुढंच घेतली आता बॅग. आणि ॲडव्हेंचरवरती ॲडव्हेंचर बाईक आहे, खालची जी चावी नाही का माझ्या हातात ती ती बाईक आहे. आणि आता आलोय आम्ही जवळपास, तुम्हाला पुढचं दाखवतो काय काय बदल करून आलो. तर मित्रांनो, तुम्हाला माझी ही सिरीज जर आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
इस तरह से हम
जय शिवराय.
सबर.